देवगिरी देवगिरी हा यादवांची राजधानी. पिरॅमिड स्वरूपात झुकलेले त्याचे बुरुज, दुर्ग दुर्गम असा हा भक्कम किल्ला. किल्ल्याचा जर इतिहास पाहिला तर युद्ध करून त्याला कोणीच हरू न शकलेला हा असा किल्ला. किल्ल्यावर असलेली ही मेंढा तोफ, किल्ल्यावर असलेले किल्ल्याचे बुरुज, तटबंदी यासारख्या अनेक गोष्टी या किल्ल्याची भक्कमपणा दर्शवतात. या किल्ल्याच्या चारही बाजून असलेले हा खंदक पाण्याने भरलेला, त्या पाण्यामध्ये मगर, सुसर, विषारी साप या शत्रू सैन्याला मागे पाडण्यासाठी कमी करत नसते. या किल्ल्यामध्ये असणारे हे भुयारी मार्ग, भुलभुलैया मार्ग या किल्ल्याचे जसे काही जीवच. चला तर मग या किल्ल्याबद्दल तुम्हाला प्रत्येक माहिती मी या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करतो.
जय शिवराय मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. चला तर या व्हिडिओमध्ये देवगिरी किल्ल्याची माहिती आणि इतिहास जाणून घेऊयात. देवगिरी किल्ला हा असा किल्ला आहे की त्याला युद्ध करून कोणीही जिंकू शकलं नाही. चला मग जाणून घेऊया देवगिरी किल्ल्याबद्दल. पुरातत्व खात्याने चांगल्या प्रकारे काम करून आपल्याला किल्ल्याबद्दलची माहिती अगोदर दिलेली आहे. हा जो दरवाजा दिसतो हा पहिला मेन दरवाजा, तो पिरॅमिडच्या स्वरूपात असा झुकलेला आपल्याला दिसतो. चला मग पहिल्या दरवाजातून आत आल्यानंतर आता आपण थोडा किल्ल्याबद्दल एक इतिहास जाणून घेऊ. daulatabad killa मूळचा देवगिरी किल्ला. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जवळील दौलताबाद गावात हा किल्ला ऐतिहासिक तटबंदी म्हणून स्थित आहे. नववे शतक ते चौदावे शतक या काळात ही यादवांची राजधानी होती. थोड्या काळासाठी दिल्ली सल्तनतची राजधानी होती. नंतर अहमदनगर सल्तनतची दुय्यम राजधानी होती. हा किल्ला सतराशे साठमध्ये maratha साम्राज्याने ते पुन्हा आपल्या ताब्यात घेतले. या किल्ल्यामध्ये विविध किल्ल्यांची माहिती आणि तोफेंची माहिती आपल्याला पाहायला मिळते. पुरातत्व खात्याने चांगल्या प्रकारे काम करून योग्य ती माहिती किल्ल्याच्या प्रत्येक भागात दिलेली आहे. किल्ल्याचे बुरुज जर आपण पाहिले तर ते पिरॅमिड स्वरूपात झुकलेले आहेत, कारण की शत्रू सैन्य हा आपल्याला बुरुजाला जर टेकून जर उभा असेल तर सहज वरतून दिसला पाहिजे. हा जो दरवाजा दिसतो तो फसवा दरवाजा आहे. किल्ल्याला बावन्न दरवाजे आहेत, पण आपल्याला किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सात ते आठ मेन दरवाजे आहेत. हे फसवे दरवाजे कशासाठी, तर शत्रू सैन्य जेव्हा जेव्हा चालून येतो आपल्यावर तेव्हा त्याचे विभाजन होऊन अर्धे इकडे अर्धे तिकडे असे विभाजन झाल्यानंतर त्यांच्यावर हल्ला करणे आपल्याला सहज सोपे व्हावे या हेतूने असे फसवे दरवाजे आपल्याला जागोजागी पाहायला मिळते.
आता आपण ह्या तिसऱ्या दरवाजाच्या दरवाजामधून आतमध्ये गेल्यानंतर डाव्या साईडला आपल्याला एक सपाट असा प्रदेश दिसतो, तो सुद्धा एक फसवेगिरी आहे. कारण की शत्रू सैन्य जर आतमध्ये आलं तर उजव्या हाताला आपला तिसरा चौथा दरवाजा भेटतो आणि डाव्या हाताला हा ही जागा भेटते. ती जवळपास दीड किलोमीटर गेल्यानंतर खंदकपर्यंत जाऊन पोहोचते. मग परत रिटर्न जर फिरले तर आपल्याला ज्या मेन दरवाजा जायचे त्या दरवाजा आल्यानंतर पुन्हा आपल्यावर हल्ला होणार. आणि मेन दरवाजामध्ये म्हणजे चौथ्या दरवाजामध्ये ह्या आपल्याला बुरुज दिसतात, त्या बुरुजावरून शत्रू सैन्यावर हल्ला करणे सहज सोपे होते. इकडे सरस्वती विहीर आहे. नंतर आपण जे पाहू शकता हे जी देवालय आहेत त्या कालची वाटते कालची म्हणजे त्या काळात ती देवालय असतील. आणि समोर जो दिसतो आपल्याला तो चांद मिनार, दिल्लीमधील दिल्लीचा कुतुब मिनार तशा प्रकारे इकडे तो चांद मिनार बांधलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपण जे आता चालतोय ते पुरातत्व खात्याने व्यवस्थितपणे सपाट केलेले आहे, पण त्या काळात ते तसे नव्हते. त्या काळात ओबडधोबड म्हणजे शत्रू सैन्याचे पाय घसरून किंवा त्यांचे जे सैन्यबलात हत्ती म्हणजे प्राणी असतील त्यांचे पाय घसरून पडू शकतात. हा चांद मिनार, त्यावर आता जाण्यास बंदी आहे, कारण की इथे आत्महत्येचा प्रयत्न झालेला होता, त्यामुळे आतमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे. चला तर मग आपण पाहूया, जो आपल्याला बाजूला दिसतो तो भारत मातेचा मंदिर आहे. टाईम कमी असल्यामुळे आम्ही डायरेक्ट किल्ल्यावर जायचा प्रयत्न केला, कारण की संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळी किल्ला हा बंद होतो. आता आपल्याला लागतो तो पाचवा दरवाजा. या दरवाजाच्या उजव्या बाजूला आपल्याला हेमाडपंथी मंदिर लागते, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. आतमध्ये नाही गेलो पण दाखवतो. त्या मंदिराचं त्या काळी एक एक वैशिष्ट्य असेल, म्हणजे हेमाडपंथी काही कारकून वगैरे असेल त्यांचं ते एक हेमाडपंथी मंदिर आहे. चला तर मग आपण पुढे पाचव्या दरवाजामधून आतमध्ये होऊयात. इथे सुद्धा एक फसवा दरवाजा आहे, तो डाव्या साईडला आहे, तो आता अस्तित्वा अस्तित्वात नाही आहे. असे आपण सरळ उजव्या हाताला वळून या दरवाजामध्ये आल्यानंतर बघू शकता याची सुद्धा तटबंदी कशा प्रकारे आहे. इथून आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे जे रांजण दिसतात त्याखाली ते सैनिकांना पाणी पिण्यासाठी रांजण होते, त्या रांजणामध्ये त्याखाली पाणी होतं. आणि जर समजा शत्रू सैन्य जर आतमध्ये आलंच तर ऑलरेडी त्या पाण्यामध्ये ते विष टाकून ठेवलेलं असतं आणि एवढी धावपळ करून आल्यानंतर दरवाजे तोडून आल्यानंतर ते पाणी जर प्यायले तर त्यांना विषबाधा होऊन त्यांचा मृत्यू होतो.
गडावरील हा सातवा दरवाजा, त्यामधून आपण प्रवेश करून चिनी महालाच्या दिशेने जात आहोत. चला तर तुम्ही पाहू शकता, जरा गडाची तटबंदी थोडी पडझड झालेली आहे. पुरातत्व खात्याकडून याचे काम सुरू आहे. चिनी महाल हा महाल राजघराण्यातील कैदी, जे कोणी कैदी असतील त्यांना येथे कैद करण्याचा कैद करून ठेवले असे, त्यामुळे हा चिनी महाल राजघराण्यातील कैद्यांसाठी वापरण्यात येत असे. पुढे आपण छोट्याशा दरवाजातून बघा, एकच माणूस, एक ते दोन माणूस असा एंट्री करू शकतो अशा परी. हा समोर दिसतो आपल्याला रंगमहाल. हे जे भुयारी आहे ते समोर बुरुज अस बुरुज आहे, त्या बुरुजावर मेंढा तोफ आहे. त्या मो मेंढा तोफाचे म्हणजे जे फिरवण्याचे यंत्र त्या भुयारी मार्गातून त्याखाली वापरले जात असे. ही मेंढा तोफ जवळपास इथे सुद्धा बघा पाण्याने भरलेले रांजण, आता त्याखाली माती भरलेली आहे. आता मेंढा तोफ ही एकशे ऐंशी डिग्रीमध्ये फिरत असते. याचं कारण असं की जर शत्रू सैन्याने जर याच्यावर कब्जा केला तर ती गडाच्या दिशेने फिरून गडावरच मारा करू शकते, त्यामुळे ती एकशे ऐंशी डिग्रीमध्ये फिरते. मेंढ्यासारखे तोंड असल्यामुळे तिला मेंढा तोफ म्हणतात. आणि हिचे वजन जवळपास चौदा टन आहे आणि ही पंचधातूंनी बनलेली आहे. तर चला तर पहा, मेंढा तोफ शाळेतील विद्यार्थी असल्यामुळे थोड्या प्रमाणात मी व्हिडिओ घेतलेले आहे. आणि समोर दिसतो तो रंगमहाल. त्या कालचे सुभेदार, सरदार यासारखे लोक गडावर आले तर त्यांना इथेच ठेवले जात असे. पुढे आपण खंदकावर पोहोचतो. खंदकावर हा जो लोखंडी ब्रिज आहे तो आता पुरातत्व खात्याकडून तयार केलेला आहे. त्याखाली इथे राजा महाराजांसाठी येण्यासाठी एक चामड्याचा पूल असेल. आणि जे आता खाली पायऱ्या बा दिसतात त्या औरंगजेबाच्या काळात बांधलेत. आणि पाण्याची लेवल तेव्हा पायऱ्या बुडत होत्या तेव्हा एवढी पाण्याची लेवल होती. या पाण्यामध्ये मगर, सुसर यासारखे विषारी साप असे प्राणी सोडून दिले जात होते. त्यामुळे जरी शर शत्रू सैन्य जरी आला तरी तो या पाण्यातून उतरू शकत नव्हता. आता तुम्ही पाहू शकता इकडने आपल्याला एक म्हणजे हा किल्ल्याचा मुख्य भाग लागतो आणि हा मुख्य भागातून जाताना आपल्याला अंधेरी मार्ग, भुयारी मार्ग, बुलबुलिया मार्ग असा मार्ग लागतो. तुम्ही पाहू शकता एका वेळी एकच माणूस जाऊ शकतो. काय किल्ल्याची बांधणी आहे. चला तर आपण पाहूया अंधेरी मार्ग कशा प्रकारे हा बुलबुलिया मार्ग आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
टाईमचा कालावधी कमी असल्यामुळे थोड्या प्रमाणात व्हिडिओ केले, ते तुम्ही समजून घ्या. आता आपण पोचलो भुयारी मार्गाजवळ. जे ह्या शिड्या दिसतात त्या पुरातत्व खात्याकडून आत्ता बांधलेल्या आहेत आणि जो हा मेन दिसतो तो भुयारी मार्ग आहे. याच्यावरती पहिले एक छप्पर असायचं, त्याखाली छप्पर असणारच. आणि सैन्य जर इथून गेलं, जाण्याचं तर म्हणजे पूर्ण अंधार आणि आतमध्ये गेल्यानंतर ते पूर्ण डोळ्यावर अंधेरी असणार आणि इथे धावपळ धावपळ होणारच. तुम्हाला समोर दिसतोय हे जे बांधलं आहे आता माहितीपत्रक, त्याच्या बाजूला एक असा एक बोगदा आहे. तो बोगदा जर शत्रू सैन्य जर मारलं तर तिथून टाकून डायरेक्ट त्याला त्या खंदकात पाण्यात पडत असेल, म्हणजे मारल्यानंतर इथून फेकून गडाच्या खाली. तुम्ही ही माहिती वाचू शकता, व्हिडिओ थांबवून ती माहिती वाचा आणि तुम्हाला समजेल का या भुयारी मार्गामध्ये काय काय आहे ते. हे पूर्ण अंधार समजून तुम्ही ही व्हिडिओ पहा. आता पुरातत्व खात्याकडून येथे लाईट लावण्यात आलेली आहे. चला तर मग अंधारी मार्गात प्रवेश करू. तुम्हाला दिसेलच का आतमधलं स्ट्रक्चर कशा प्रकारे, हे ओबडधोबड स्ट्रक्चर वाटते तुम्हाला, पण ते ओबडधोबड नसून शत्रू सैन्याला फसवण्यासाठी एक प्रकारे टेक्निक वापरलेली आहे. आता हे पायऱ्यासुद्धा बघा आणि हे झुकलेले आहे सर्व पायऱ्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. कोणतीच पायरी एका लेवलमध्ये नाही, एक मोठी एक छोटी, म्हणजे तीन पायऱ्या मोठ्या तर एक छोटी, मग ते कसं धडपडतं माणूस चढताना. आता बघा पुरातत्व खात्याकडून आपल्याला लाईट लावलेलं दिसतं. हा जो मार्ग आहे तो मुख्य मार्ग आहे आणि जो वरतून जिना दाखवला तो पुरातत्व खात्याने तयार केला आहे. पण तुम्ही भुयारी मार्गातूनच जावे, कारण की आता लाईट लावलेले आहे, पहिले बॅटरी घेऊन जावे लागत असेल, पण आता लाईट लावल्यामुळे तुम्ही पाहू शकता. आणि बघा कसे वळणदार रस्ते आणि एका वेळी एक दोन माणूस गेला, पण हे तुम्ही अंधार समजून चाला. अंधार त्याकाली हे अंधार होतं आणि शत्रू सैन्य जर समोर आला तर तो इथे कापला गेलाच समजून जा. आणि हा टर्न बघा, हा टर्न पूर्ण एकशे ऐंशी जवळपास एकशे ऐंशीच्या वरतीच येतो, बघू शकता तुम्ही, एकशे ऐंशीच्या वरतीच तो टर्न मारलेला आहे. आणि उजव्या हाताला टर्न असल्यामुळे बहुतांश उजव्या हातीच सैनिक असतात, त्याच्यामुळे इतकं सोपं नव्हतं हा किल्ला जिंकून घेणे. म्हणून हा एक किल्ला एक अभेद्य किल्ला राहिला, कोणीही लढाई जिंकू शकलेला नाही आहे. पाहू शकता तुम्ही. भुयारी मार्गात पहिले जे सैन्य लपून बसलेले असते त्यांच्या डोळ्या म्हणजे अंधेरी नसते, त्याच्यामुळे त्यांना अंधारात दिसतं. आणि बाहेरून आल्यानंतर आपण बघा उजेडातून अंधारात आल्यानंतर थोडी आपल्या डोळ्यावर अंधेरी राहते. बराच काळ जर आपण अंधारात राहिलो तर आपल्याला तिथल्या हालचाली म्हणजे थोडंफार दिसतंच दिसतं. त्यामुळे त्याकाली चांगल्या प्रकारे शत्रुसैन्याला तुडवलं जात असे.
हा जो एंट्रन्स आहे तो पुरातत्व खात्याकडून तयार करण्यात आलेला आहे. ॲक्च्युली हा पूर्ण बंद आहे आणि इथेच आपल्याला एक भुलभुलैया मार्ग आहे. हे गडाला इकडे एक बुरुज आहे आणि इकडनं तुम्हाला दिसेल का जे गडाच्या खाली आता आपण भुयारी मार्गातून आलो तिथे थोडासा प्रकाश वरतून पडलेला, ते जे जाळ्या लावल्यात लोखंडी जाळ्या, त्याच्यातून म्हणजे एक हवेचं जे आपले श्वास घेण्यासाठी म्हणजे एक तो स्ट्रक्चर बनवलेला आहे. श्वास वगैरे त्रास व्हावा नाही आणि आतमध्ये हवा खेळती राहण्यासाठी इथून हे पाहू शकता तुम्ही. आपल्याला ते खालून दिसले ते उजेड वगैरे, तेच उजेड इकडने येत आणि हे त्या काळी बंद होते, तो आता मार्ग तयार केलेला आहे. तर तुम्ही इकडे आजूबाजूचा परिसर पाहू शकता व किल्ल्याच्या बाजूला हा आहे भुलभुलैया मार्ग. तुम्ही दोन्हीकडून जाऊ शकता, पण दोन्हीकडून गेल्यानंतर एकच ठिकाणी पोचता. चला तर मग आम्ही ह्या मार्गाने गेलो आणि हा मार्ग कुठे जातो ते तुम्ही बघा. याचासुद्धा एक अँगल बघा तुम्ही, एवढीशा जागेमध्ये काय कोरीव काम केलेलं आहे त्या काळचं. आणि हे बघा, हा मार्ग समोरच आला आणि हा इथे अंधार असायचा, त्याच्यामुळे हा मार्ग समजत नसे शत्रू सैन्याला आणि फिरून परत इथे जात असे. पण समोर जर अर्धे इकडनं अर्धे तिकडनं गेले तर शत्रू सैन्यामध्येच कापाकापी होत असे. आता तुम्ही पाहू शकता हे बाजूलासुद्धा बघा, इथे सैन्य लपू शकतं आणि एका वेळी एकच माणूस जाईल अशी पायऱ्यांची पण एक टेक्निक वापरलेली आहे. आणि एवढं चढून गेल्यानंतर वरती किल्ल्यावर लढाई करणे शक्यच नाही. आणि अर्ध सैन्य तर म्हणजे बहुतांश सैन्य इथे वरती चढता चढताच संपून गेलेले असेल. एवढी खतरनाक टेक्निक वापरली आहे या किल्ल्यासाठी. या किल्ल्याची या किल्ल्यावर परत एकदा जाण्याची माझी इच्छा आहे. आणि अशी निवांत जे सर्व काही टेक्निक वापरले आहेत किल्ल्याच्या, म्हणजे जे बांधकाम केलं आहे त्या कालचं, त्याची त्याच्या मागचं इतिहास काय, कारण काय, शत्रुसैन्याला कसं फसवलं जातं, त्याच्या सर्व टेक्निक मी एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये जरूर करणार. पण ती व्हिडिओ मोठीच होणार, कारण की देवगिरी किल्ला किल्ल्यामध्ये जे शत्रूला चुकवण्यासाठी टेक्निक वापरल्यात त्या इतक्या वीस मिनटात मांडणे शक्य नाही आणि दाखवणेसुद्धा शक्य नाही आहे. चला तर मग पटापट आपण हा भुयारी मार्ग पार करून वरती जाऊया.
तुम्ही इथे सुद्धा पाहू शकता, अशा प्रक प्रकारे एक खंदकापर्यंत मार्ग पोचतो. याचा उपयोग कशासाठी केला जात होता ते मला सध्या तरी माहिती नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की मला कळवा. पाहू शकता त्याचा स्लोप झुकलेला आहे. चला तर मग पुढे आपण पाहूया. इथून तुम्हाला किल्ल्याचा खालचा परिसर आणि वरती असणारी बारादरी ही तुम्हाला दिसते. तुम्ही खाली जर पाहिले तर तुम्हाला इथून मेंढा तोफेचं बुरुज दिसतं आणि इथेच मेंढा तोफे जर शत्रू सैन्याने जर काबीज केली तर इकडनं सहज मेंढा तोफेपर्यंत हल्ला करण्याची जी तोफ असे ती या बुरुजावर असे. इथून सहज हल्ला करून तिथल्या शत्रू सैन्याला हलवता येत असे. आपण गडावरील गणेश मंदिर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे आत्ताचं गणेश मंदिर आहे, त्या काली हे महादेवाचं मंदिर होतं. मुघलांच्या काळात याची तोडफोड करून ते मंदिर उद्ध्वस्त केलं होतं. नंतर पुन्हा एकदा त्या जागी गणपतीचं मंदिर बांधण्यात आलं. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मंदिर आहे. मंदिरातून दर्शन दर्शन घेऊन आणि थोडीफार मूर्ती दाखवायचा मी प्रयत्न केला. हे आहे बारादरी. बारा खोल्यांनी बनलेले असल्यामुळे याला बारादरी असे नाव पडले. चला तर मग आपण पुढे पाहूया आतमध्ये जाऊन बारादरी कशी आहे ती.
फुटबॉल का मैच बाकी है भैया, ये वीडियो है कि तुम्हारे पास गिरते वीडियो सेंड करो गिरते हुए।
Bhoir creation, Bhoir Bhoir creation
क्या नाम है? Bhoir creation. भाई कब भाई कब डालेंगे?
B H.
बारादरीच्या हॉलमध्ये मध्ये मधल्या एंट्रन्समध्ये पोचल्यानंतर तुम्ही त्याची रचना पाहू शकता. ऐतिहासिक अशी रचना आहे. या बारादरीचा जो पूर्ण महाल उभा आहे बारा खोल्या, त्यामध्ये लाकडाचा वापरसुद्धा केलेला आहे. तुम्हाला डोअरमध्ये समजू शकतं का लाकूडसुद्धा वापरलेला आहे आणि यासुद्धा या यामध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी या महालाचा एक फेरफटका मारून दाखवतो, तर तुम्ही पाहतो पूर्ण. चला तर मग पटापट. इथून तुम्ही पाहू शकता राजे महाराजे राणी लोक म्हणजे गडाचा बाजूचा संपूर्ण परिसर इथून सहजपणे निहाळत असे. समोर येणारे कोणा शत्रुसैन्य असेल किंवा आपले कोणी सरदार आले असेल ते इकडनंसुद्धा दुर्बीनद्वारे पाहून ते सहजपणे बघू शक शकत होते.
उशीर झाल्यामुळे वरती लास्ट एंडिंगला तोफेजवळ जाऊन देत नाही, सेक्युरिटी आहे तिथे, कारण की रात्र झाल्यानंतर काही होऊ शकतं. अशा घटना पहिले घडल्या असतील इथे, त्यामुळे सूर्योदय होण्याच्या अगोदरच पब्लिकला खाली उतरवले जाते, त्यामुळे आपल्यालासुद्धा वरती जाऊन दिलं नाही. आपण महालापर्यंत पोहोचलो, तुम्हाला महाल दाखवला. वरती गेलो असतं तर गडाची चारही बाजूने आपल्याला दृश्य बघायला मिळाले असते. तरी पण जाऊ द्या, जे पाहिलं ते खूप सुंदर होतं आणि आपला इतिहास आपण जपलाच पाहिजे. मराठ्यांचा इतिहास हा खास करून खूप म्हणजे आपल्या आत आतमध्ये घेण्यासारखं आहे. चला तर मग, पब्लिक आमची दमलेली आहे आणि हे वरती आलेच नाही. काय आहे, वय झाले ते अठ्ठेचाळीस, त्यांना अठ्ठेचाळीस वर्ष आले तरी पण गेले.
आपण वायफळ घालत.
इथे म्हातारे लोक चढतात, मी स्वतः पाहिलेले आहेत, सत्तर सत्तर वर्षाचे म्हातारे लोक गड चढतात. हा, चला मग भेटूया पुढे.